गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
स्वारगेट बस स्थानकात सव्वीस वर्षीय तरुणीवर बसमध्ये बलात्कार, सराईत गुन्हेगार आरोपी फरार. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पुणे शहरातील स्वारगेट एस टी स्थानकात एका सव्वीस वर्षीय तरुणीवर शिवशाही बसमध्ये बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मंगळवारी पंचवीस फेब्रुवारी पहाटे साडेपाचच्या सुमारास हा प्रकार घडला. दत्तात्रय गाडे असे आरोपीचे नाव असून तो सध्या फरार आहे. पुणे पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या घटनेमुळे महिला सुरक्षेचा गंभीर प्रश्न उभा ऐरणीवर आला आहे. स्वारगेटसारख्या गर्दीच्या ठिकाणी अशा प्रकारचा गुन्हा घडल्याने नागरिकांमध्ये तीव्र संतापाची भावना आहे. कसा घडला प्रकार? पीडित तरुणी पुण्यातून फलटणला जाण्यासाठी स्वारगेट एस टी स्थानकात आली होती. तिथे एका बाकड्यावर बसलेली असताना एका अनोळखी इसमाने तिला तिची एस टी दुसऱ्या ठिकाणी थांबली असल्याची बतावणी केली. मात्र तरुणीने त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. यानंतर आरोपीने तिची एकाकी स्थिती पाहून तिला गोड बोलून फसवलं आणि अंधाऱ्या ठिकाणी उभा असलेल्या शिवशाही बसमध्ये नेलं. मुलीने बस बंद असल्याचे सांगताच हीच एस टी काही वेळात निघेल, तू आत, आत जाऊन बस असे सांगत त्याने तिला बसमध्ये शिरायला लावले. त्यानंतर नराधमाने तिच्यावर बलात्कार केला. लगेच तिथून पसार झाला. सीसीटीव्ही फुटेज आणि पोलीस तपास. स्वारगेट बस स्थानकातील सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागले आहे. मात्र बस ज्या ठिकाणी उभी होती तो परिसर अंधारात असल्याने आरोपी आणि पीडितेचा स्पष्ट चेहरा दिसत नाही. बसच्या आजूबाजूला अनेक इतर गाड्या उभ्या असल्यामुळे दृश्य अस्पष्ट आहे. घटनेनंतर पीडित तरुणी मोठ्या मानसिक धक्क्यात होती. ती दुसऱ्या बसने आपल्या गावी फलटणला गेली आणि कुटुंबियांना हा प्रकार सांगितला. त्यानंतर तातडीने पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी स्वारगेट एस टी आगारातील सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपी दत्तात्रय गाडे याची ओळख पटवली. सराईत गुन्हेगार दत्तात्रय गाडे फरार. दत्तात्रय गाडे हा यापूर्वीही गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला सराईत गुन्हेगार आहे. सोनसाखळी चोरीसारख्या गुन्ह्यामध्ये तो अटक झाला होता. मात्र तो सध्या जामिनावर बाहेर होता. पोलिसांचे विशेष पथक आरोपींच्या शोधात असून लवकरच त्याला अटक केली जाईल असे पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. महिला सुरक्षेचा गंभीर प्रश्न. स्वारगेट एस टी स्थानकासारख्या वर्दळीच्या भागात एका महिला प्रवाशावर असा हल्ला होणे अतिशय गंभीर बाब आहे. हा प्रकार रात्री किंवा निर्जन ठिकाणी आहे नाही तर गर्दीच्या ठिकाणी पहाटेच्या सुमारास घडला आहे. त्यामुळे एस टी स्थानकामध्ये सुरक्षेच्या दृष्टीने अधिक उपाययोजना करण्याची गरज अधोरेखित झाली आहे. महिला प्रवाशांच्या सुरक्षतेसाठी पोलीस गस्त वाढवावी, एस टी स्थानकात सुरक्षा रक्षक आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची संख्या वाढवावी अशी नागरिकांची मागणी आहे.
पोलिसांची कारवाई आणि पुढील तपास. आरोपी सराईत गुन्हेगार असून तो सध्या फरार आहे. पोलिसांनी स्वारगेट स्थानकातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केला आहे. आरोपीचा शोध घेण्यासाठी विशेष पथक नेमण्यात आले आहे. महिला सुरक्षेसाठी एस टी स्थानकांमध्ये तात्काळ कठोर उपाययोजना करण्याची गरज आहे. या घटनेमुळे संपूर्ण शहरात संतापाची लाट उसळली आहे. पोलिसांनी तातडीने आरोपीला अटक करून कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.